तर नमस्कार सगळ्यांना. काल योगितानं व्हिडिओ बनवला होता. मला म्हणली ताई तुम्हाला कुत्रं चावलंय का? मला तर नाही बाबा कुत्रं चावलं मग. हां, आणि म्हणती ताई असं का बराळ्याने बोलायला लागलाय तुम्ही? मला काही झालं नाही, मी कशाला बराळती? तूच म्हणती उलट कुत्रं चावलं का मला? ओ या की आता काय भेलाव काय आता मध्ये यायला?
काय झालंय?
काय झालंय म्हणजे?
हा
या की आता इथं मोहर.
कशाला पुढे यायचंय? काय झालंय?
मग या इथं मोहर या.
हा मोर काय यायचंय?
मग लांबनं बोलून काय हे होत असतंय काय?
हा काय पुढे यायचंय का? काय झालंय?
काय झालंय म्हणजे? तुम्ही जर माझ्या बाजूने बोलत असता तर त्या दोघींची एवढी हिंमत झाली असती का मला बोलायची?
हा काय हिंमत व्हायची आहे त्याची? हा तो काय आमदार बिमदारी नाही काय हिंमत व्हायचा आणि काय व्हायचं आहे?
मग ती काय म्हणते मला ताई कुत्र आमदारी नाही का म्हणजे?
चालू कोणी केलं का पहिल्यांदा?
कोणी चालू केलंय?
कोणी चालू केलं?
मग त्यांचं काम
तुझा काय संबंध होता वाढदिवसाचा आणि त्याचा काय झालं? पुढल्या वर्षी आला असता वाढदिवस.
पुढल्या वर्षी मग त्यांचं कसं मी स्टेटस ठेवावं होतं
स्टेटस ठेवायचं म्हणजे ठेवलं असेल, चुकलं असेल, बारकी आहे ती, घ्या समजून तो,
का? चुकत चुकत कसं कसं चुकत?
घ्यायचं असतंय समजून तो.
हा
उगं डोकं खायचं आणि काहीतरी उगं कालवा करत बसायचं किरकोळ कारणावरनं. हा वाढदिवस म्हणजे असा काय काय पुढल्या वर्षी आलाच असता की?
म्हणजे तुम्हाला माझ्या बाजूने बोलायचं नाही.
पुढल्या वर्षी येत होता का नाही?
पुढल्या वर्षी आला म्हणून काय झालं? पण ह्या वर्षी काय त्यांची तोंड काय शिवली होती काय दोघींची?
पुढल्या वर्षी आला असता ना, आला असता ना पुढल्या वर्षी आला असता ना, त्याचा काय विषय आहे लय?
हा पुढल्या वर्षी आला असता म्हणजे तुम्ही पण मलाच बोलताय.
मग एवढ्या एवढ्या कारण
हा ती योगी ती निही त्या दोघींनी तर लय डोकं खाल्लंय माझं.
डोकं खाल्लंय म्हणजे केला असतं पुढल्या वर्षी केला असता त्यानं ह्यांनी मिळून तुझा एवढं काय तो डोक्यात करा काय दरवर्षीच करावं म्हणून नियम आहे काय तुझा वाढदिवस?
मग
आमदारीन बेंदर स्टेटस ठेवा होतं, स्टेटसवरनं आणि ह्याच्यावरनं आणि काहीतरी कारणं काढायची आणि कशावरनं तर काहीतरी गाणं घालायचं सवय खान लागलेली आहे.
आम्ही कसं त्यांचा स्टेटस ठेवा होतं?
तिथंही माझं डोकं खायचं आणि त्याचं एक डोकं खाऊन बसल्या
त्या त्या योगीकडे बघती आता चांगलं. त्या योगीमुळे तर भांडण लागली ती घरात आता. ती काळ्या तोंडाची मध्ये मध्ये बोलती ना, लय खरपुडी रागील लय नरपुडी ती.
योगीमुळं. होय
आणि त्या छकुलीकडे बघती, छकुली तर बघा तिच्या घरात.
भास्कर भास्कर उघडलंय डोकं खाऊ नको
हा ती छकुलीकडे तर बघा तुम्ही आता, तिला घरी जाऊन हाणणार आहे आता घरात ही करून.
भास्कर. घरी जाऊन हानती तुलाच लाताल त्याला दोघी मिळून आता
लाताल त्याने की काय त्यांची हिंमत आहे बरोबर मला लात लावायची इथं.
म्हणणार एवढ्या एवढ्या कारणावरनं एवढं एवढं घर डोक्यावर घेतलंय. हा
घर डोक्यावर घेतलंय काय मी मनाने घेतलं नाही.
मग काय केलंय मग? काय वाढदिवसाचं एवढं फोदाकणं करून गाजवायची तुझी गरज होतं? हा फोदाक त्या वाढदिवसाचं फोदाक घेतलंय अंगावर,
मला अजून म्हणती डोक्यात काय तुझ्या कांदा भरले आहे काय? तिच्या डोक्यात कांदा भरला असतील काय बरोबर आहे?
मग झाले ते घे मग, बरोबर आहे की मग तिचं कांदाच भरले ते की मग कांदा भरले ते इथं माझ्या डोक्याला ताप होतोय ती, मग त्यांना बी वाटलं असेल आयला की बरं झालं.
तुम्ही पण बरं तिच्या बाजूने बोलायला लागलाय. लय थोबाडी लय तू आणीच किरे गेलाय छकुली तर.
मग काय
तिने तर सगळी घरात भांडणं पेटवली ती या.
भांडणं का भेटवायचं काय विषय आहे?
मग
हा तो डोक्यात राग घालून घेतलाय बिनकामाचा एवढ्या एवढ्या ह्याच्यावरनं आणला असता केक, पण म्हणायचं त्यांचं चुकलं असेल आणा केक कराय दुसऱ्या दिवशी करायचं, काय फरक पडत होता देणार ना.
मी नाही डोक्यात राग घेतला एवढ्या एवढ्या ह्याच्यावरनं. का माझं काय नडलं या?
मग पुढल्या वर्षी करायचा नडलं नाही तर
पुढल्या वर्षी करायचा.
आ ती भाऊ माझ्या बाजूने बोलत, त्या भावाचं पण कान भरले त्या योगीनं.
भरू दे की मग, असू दे की. काय एक दिवस आपलं काय ते एवढ्या दिवस एवढ्या वर्षी राहिलं मग काय होतोय? पुढल्या वर्षी करायला.
ओ, तसा दम धरून बोलायचं ना, तुम्हाला सांगते मला.
पुढल्या वर्षी करायला म्हणतोय. माझ्या डोक्यात जाऊ नको आता.
नाही मला डोक्यात जाऊ नको.
वाढदिवसाचं मला काय एक फोन सांगायचं नाही तसलं काय. झाल्याला झालं. आता तू मोठी आहे, तो समजून घ्यायच्या गोष्टी ही.
नाही मला समजून घ्यायचं.
नाहीच काय घ्यायचं तुला?
नाही घ्यायचं मला समजून, समजूनच घ्यायचं नाही मला.
म्हणजे अजून बी तसंच?
हा, मग तसंच आहे.
म्हणजे हिथं मला रोज आडवं चालते तर ते अजून त्यांना आडवं चालवायचंय का?
चालणारच आहे. चालणार मी.
पण असा काय मोठा त्याला खर्च होता ते करायचा होता, मला सांगायचा. माझ्या एक ध्यानात नव्हतं म्हणून मी केला असता वाढदिवस.
मला म्हणते अक्कल आहे का तुला? एवढी पाक डोके त्यांचं. आणि मला म्हणती तू थोरली बहीण आहे, समजून घ्यायचं. थोरली बहीण आहे ना मी, मग मी समजून मग मी समजून घेतच होती पहिल्यापासून.
मग हा समजून घ्यायचो हा. मग मग आता काय झालंय?
मी समजून घेतच होती ना. आता काय झालंय म्हणजे त्यांची काम होती मग.
काय काम होतं?
हा, बोलते ते मला दोघी तू इकडनं ताई न असं झालं न तसं झालं न एवढी.
कोण बोलतंय?
मग योगी बोलली, योगी.
होय,
योगी बोलली, ती छकुली बोलली.
मग बोलणारच की. मग तो वाढदिवसाहून एवढं घर डोक्यावर घेऊन बसले, मग काय बोलते?
तिच्याकडे तर बघा आता तिला घावू द्या मला. मग
करायचं होता वाढदिवस, मला सांगायचा, मी केला असता मग.
तुमच्या तर कुठं ध्यानात होता?
मग नाहीच की, मग माझ्या डोक्यात नसतं ही वाढदिवसाचं
हा? 2 दिवस बर्थडे झाल्यावर मला विचारलंय, हा तुझा बर्थडे कधी आहे?
कोणाचा बड्डे? होय की, मग मला माहित नसतं तर.
तुला मग तुम्हाला माहिती नसतं. बहिणीचा मेहुणीचा बर्थडे कसा माहिती होता आज तू?
आता माहित तेच बैल असेल म्हणून असं. आणि एवढं काय मेहुणी तर म्हणजे असं कशी काय बोलते मला अशी पका अशी अशी करून.
मग मग माझा बर्थडेच कसं तुमच्या ध्यानात नाही मग?
ती रोजच हिताय तर माझ्या कशा ध्यानात राहील?
योगी तर लय बेकार आहे ती. मला वाटत होतं योगी योगी गरीब आहे, योगी गरीब आहे, पण योगी ना तिचं तिचं तिनं ती रंग दाखवला तिनं.
नाही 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 नाही, असू दे. होय.
हा, दाखवला तिनं. आता मी पण दाखवते माझं काय असतंय ते तुम्हाला आता सगळ्यांना दाखवणार मी.
होय, मग तुला भांडणच काढायची ती का आमच्या संग?
हा, काढणारच मी भांडणच काढणार.
एवढं एवढं ना काढायची ती का?
काढणार मी भांडणं.
काढणार का?
हो, नक्कीच काढणार मी.
नक्की? मग माझे भांडणं काढल्यावर मग तू राहशील का?
बघू बघू. ती पण योगिता पण रात्री म्हणली ना ताई, बघू तुम्ही शांत राहा, मी शांत आहे तर आहे.
हं. होय.
बर बघू तू किती शांत राहते ना ती पण मला बघायचंय, आणि इथनं मोरं तू काय करते ना ती पण मला बघायचंय.
आणि मी शांत आहेच की मग.
मग
अजून शांत माझा बाहेर काढला ना शांता, माझा असा डोक्यातनं राग बाहेर काढल्यावर तुला कळन.
हा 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 होय.
दिन घरात हाकलून जा मग, राहा तिकडं.
हा, हाकलो काय हाकलून देताय तुम्ही मला?
मग म्हणलं कोण म्हणलं?
ही घर पण माझ्या नाव जायचं, तुम्ही जायचं, मी जात नसती.
कोण म्हणलं?
जात नसती मी.
का जात नसती?
का म्हण जायचं? का म्हण जायचं? हा, तुमचा काय संबंध आहे का? आता काय झालं? भांडून भांडून ताण लागली काय?
पाणी तो पाणी पाणी पिऊ दे मला आता.
पाणी पिऊन येतो, जोर येईल भांडायला.
मला जरा जोर येईन तुला, म्हणजे तुला सांगतो आता. थांब जरा 2च मिनिटं, मला पाणी पिऊ
आ सगळी ती छकुली भांडती, ती योगी भांडती या. आ आणि ही हेनी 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 सुद्धा त्यांच्या बाजूने गेले तर या.
दे.
थोडं सुद्धा बायकोची ही नाही, माणसाला काळजी नाही जरा सुद्धा. आणि भाऊ माझ्या बाजूने, भाऊ तर काही विषय नव्हता, पण ह्या दोघी तिघांनी मिळून त्याला एवढं येड लावलंय ना, माझ्या भावाला स्वतः स्वतःच्या बाजूने करून घेतलं या.
हे बघ, ते काय विषय नाही, त्यांचं बरोबर आहे.
हा
का बरोबर आहे काय माहित आहे का?
का बरोबर आहे म्हणजे?
पण वाढदिवस म्हणजे काय लय असा मोठा नाही, दुसरं काय चुकलं असतं तर मी तुझ्या बाजूने आलो असतो.
हो तुम्ही काय त्या 17 वेळा तुम्ही त्या वाढदिवसाच्या ह्यानं करू नका, बोलू नका.
हा, मग वाढदिवसामुळे तर एवढं का डोक्यावर घेतलं घर, मग अजून काय झालं?
तुम्हाला सांगते, वाढदिवस झालेला झाला होता वाढदिवस, मग हे दोघींनी बोलायची मला काय एवढी गरज होती?
मग तो कशाला काय काय बोलायचं त्यांना? मग तो आधी बोलली असेल ना,
बोलली ते मग त्या त्या चुकले म्हणून मी बोलली.
मग चुकले बोलले मग गप बसायचं, सांगायचं, फोनवर बोलायचं, एवढं पाक त्या वेळी पण काय तो जायची गरज होती?
नाही नाही, आता बरं असू दे आता.
हा हा
बरं समोरासमोर आमची भेट होईल का नाही, कधीतरी होईल का नाही?
हा होय
बरं त्या योगीकडे पण बघती आणि त्या निहीकडे पण बघती आता.
होय, त्यांच्याकडे बघ, मी गप बसन का?
हा बघणार आहे आता. त्या मला चॅलेंज करते ते, मग मी का बसू आता?
मग मग मी पण आहेच की त्याला. हां हां
असू दे की मग तुम्ही तिघं जण असू दे, मी एकटी तुम्हाला गंभीर आहे आता.
होय
आणि तुम्ही म्हणताय ना जा बाहेर जा बाहेर, ही घर माझं आहे, एवढं ध्यानात ठेवायचा.
हां होय, घर असलं म्हणून मी इथला आहे, मी माझ्या मनानं चालायचं इथनं, माझ्या मनानं चालायचं, माझ्या मनानं चाल सांगतोय मी, डोकं खाऊ नको माझं,
मग तुम्ही मग मग तुम्ही माझ्या बाजूने, तुम्ही डोकं खाऊ नका माझं.
माझ्या मनानं आणि गप बसायचं. बाकीचं लय उत्तापालत्या करायचं नाही त्या व्हिडिओवरनं, त्या वाढदिवसावर एवढं वाढवायचं नाही, तुला मी आता सांगतोय.
नसती गप बसत नसती मी, मी गप बसत नसती, तुम्हाला पण माहिती आहे.
डोकं मग
मी त्या दोघींना त्या दिवशी वॉर्निंग दिली होती.
नाही नाही सांगतोय मी, सांगतोय, इकडे बघ, माझ्याकडे, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
तुम्ही काय सांगताय, तुम्ही काय सांगताय, पण तुम्ही काय सांगताय मला?
तू उठ, उठ, ते बंद कर, डोकं चल चल तिकडं, चल चल तिकडं.
तुम्ही डोकं खाऊ नका बरं का, तुम्हाला सांगते या.
डोकं. चल. इच्छा मी एवढ्या एवढ्यावरनं काहीतरी कारणावरनं काहीतरी डोक्यात राग घालून घ्यायचं, करू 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 करायचं, हा कालवा करत बसायचं, सांगितलेल्या गोष्टीला ऐकायचं नाही, काय नाही. तिथे येऊ नको आता माझ्या.
योग्य तुझ्याकडे बघती आणि छकुले तुझ्याकडे पण बघती, तुम्हाला दाखवते आता इथनं मोरा कस काय येते.
चल चल, माझे बघतो काय करायचं, जा चल चल, माझे बघतो काय करायचं.
हा.
लय डोक आता बरं का, ह्याने ह्या बायकोनं काय केलंय, डोक्याला व्याप माझ्या वाढवून ठेवलंय. मी मोठा आहे, मला समजून सगळ्यांना घ्यायला लागतं. ही बायको काय ऐकत नाही, 20 वर्ष झालं ऐक म्हणजे थोडंसं म्हणजे डोक्यात हे आहे, कमी आहे. हिला सांगितलं हे ऐकत नाही. मग आता नको त्या गोष्टी वाढवायची काय गरज होती का हिनं? होती का? तुम्ही सांगा, होती का? नको त्या गोष्टीत वाढवून ठेवलं. पर हे बायका बायकांचा विषय वाढला की तुम्हाला माहिती वाढतच जातो, काहीतरी डोक्यात राग. आपण कसं समजून घ्यायचा प्रयत्न करतो, मी सगळ्यात मोठा आहे समजून सांग, पण ते ऐकत नाही. नाही नाही म्हणते, त्या दोघी मला बोलते, त्या दोघी मला बोलते, मी वाढवणारच. बा आता दिले ढकलून, ती त्याच्या पद्धतीनं बघूया. संध्याकाळपर्यंत त्यानं नीट ऐकलं तर ठीक, नाहीतर मग माझं औषध मग चालू करतो असं ठोका ठोका, मग चपण्या हाताचा ठोका राप काना. हां, तिनं जर ना ते दोघींनी मिळून म्हणजे हिनंच माफी मागायची मोठी आहे म्हणून मी तर म्हणतो, हिनेच माफी मागायची आणि सगळं एक करून द्यायचं. केलं तर ठीक, नाहीतर ह्यांचा यांचा राडा चालू द्या, ह्यांच्या ह्यांनी बघू द्या, आणि मग ह्याला धपकं जायचं संध्याकाळी बघा.